मला खरं म्हणजे अजूनही कळत नाहीये की विरोधी पक्षाचे लोक असं का म्हणतायत की निवडणुकीच्या आधी सरसकट सगळ्या बहिणींना जी मदत दिली होती लाडकी बहीण म्हणून योजना येतात, तर आता त्याची तपासणीच करू नका. हा, ज्यांना दिले त्यांना दिले त्यांना दिले, बेकायदेशीर असो, अनैतिक असो, कुठलाही आधार नाही, कुठला पुरावा नाही, तरी दिलेत ना तुम्ही, आता कायम ठेवा. तुम्ही असं आर्ग्युमेंट करताय का की बेकायदेशीर, मग शेतकऱ्यांच्या संदर्भात, सगळ्याच कर्जांच्या संदर्भात किंवा अनुदान दानाच्या संदर्भात घ्या की पात्रता निकषच काढून टाका ना, काहीतरी पात्रता. आज भुजबळ बोलले ते काय गैर आहे का? भुजबळ म्हणाले की बहिणींनी स्वतःहून सरेंडर करावं जर अपात्र असताना घेतले असतील तर. निवडणुकीकरता यांनी काय बोललं याच्यापेक्षा उद्या न्यायालयामध्ये फटका बसेल का नाही बघा, बसणारच, लिहून घ्या.